बघा मित्रांनो, आपण
घासातला घास खानारी व्यक्ती बदलू शकते. बायको लय जवळची, घासातला घास दिला तरी पण बायको बदलती. मग एवढं कळते आपल्याला, बायको बदलते म्हणते सगळेजण, बरोबर का? हा, मग पुढं काय होतं सांग की तू.
हम्म हं घासातला घास खाणारी बायको बदलू शकते, तर मग आपलं नशीब का बदलू शकत नाही आपण?
होय अगं अर्पिता, नशीब तर आपल्या हातात असतंय, कसं वाढवायचं आणि कसं नाही ते, बरोबर का?
हं
तर बघा मित्रांनो, नशीब आपलं आपल्या हातात असतंय. कोणाच्या? आपल्या हातात. हात पण आपलंच असते. तर मग नशीब लिहायचं कुणाच्या हातात आहे? आपल्या हातानं असं हातावर लिहायचं, माझं नशीब खूप चांगलं आहे.
गायबाने लिहून होत असते काय?
मग कसं लिहाय करायचं?
हो का मित्रांनो, तुम्हाला मी सांगते, दुसऱ्याचं ऐकणं हे महामूर्खाचं काम आहे.
हा
आणि महत्वाचं म्हणजे कसं सांगू का, दुसऱ्यावर विश्वास ठेवला तर तो दगा देऊ शकतो, आणि मनावर जर विश्वास ठेवून जर करायला गेलं तर ते काम सक्सेस होतं.
हा, तर कुठलं पण काम शक्य होतं मित्रांनो.
सक्सेस झाल्यानंतर आपला आत्मविश्वास वाढतो उलट. आणि दुसऱ्यावर जर आपण विश्वास ठेवला, त्यानं जर आपल्याला दगा दिला, तर म्हणून दुसऱ्यांवर कधीही अवलंबून राहायचं नाही. काय असेल ते आपल्या जिद्द चिकाटी, आपल्या जिद्दीवर राह, मेहनतीवर राहायचं, दुसऱ्याच्या विश्वासावर अजिबात राहायचं नाही.
मेहनत.